नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. श्रोत्यांनो, आज दिनांक 6 जुलै 2025. श्रोत्यांनो, काही लाभार्थ्यांना जे संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी आहेत, श्रावणबाळ सेवाराज्य निवृत्तीचे वृद्ध निवृत्तीवेतन योजनेचे वृद्ध लाभार्थी आहेत, विधवा महिला पेन्शन योजना जी संजय गांधी योजनेअंतर्गतच चालवली जाते, त्याचबरोबर जे परित्यक्ते आहेत किंवा अनाथ आहेत त्यांच्यासाठी सुद्धा संजय गांधी निराधार योजनेअंतर्गतच ज्या योजना आहेत त्या चालवल्या जातात. या सर्व लाभार्थ्यांबरोबरच जे आहे लाडक्या बहिणीचा देखील जे आहे मला वाटतं मानधन काल दिनांक 5 जुलै 2025 पासून खात्यामध्ये जमा करण्यात या म्हणजे करण्याला सुरुवात झालेली आहे. 9,67,000 काही लाभार्थ्यांच्या खात्यात जे आहे मानधन जमा केल्याची माहिती प्राप्त झालेली आहे. तर श्रोत्यांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावणबाळ योजना या मुख्यत्वे दोन योजनांचे जवळजवळ 16.5 लाख लाभार्थी संपूर्ण महाराष्ट्रात आहेत आणि त्यापैकी काही लाभार्थ्यांच्या खात्यात काल दिनांक 5 जुलैपासून जे आहे सुरुवात झालेली आहे. संजय गांधी निराधार योजनेचे जे आहेत काही वेळा 3 टप्पे तर काही वेळा 4 टप्पे जे आहेत ठरवले जातात आणि त्यानुसार ट्रान्झॅक्शन्स जे आहेत केले जातात. काही श्रोत्यांचे प्रश्न असे असतात की सुट्टीचा दिवस आहे, शनिवार आहे, रविवार आहे, मग पेमेंट कसं होणार, बँका बंद असतात वगैरे. या जुन्या पद्धती ज्या आहेत आत्ता संपूर्णपणे नष्ट केल्या गेलेल्या आहेत किंवा बंदच केल्या गेलेल्या आहेत संपूर्णपणे, असं म्हटलं तरी हरकत नाही. त्याचं कारण, जे मुख्य कारण आहे ते कारण असं आहे की जेव्हापासून महा DBT किंवा DBT या पोर्टलची, या सर्व्हिसची सुरुवात झाली, त्यानंतर शासनाचा जो आहे एकच उद्देश होता की सर्व लाभार्थ्यांपर्यंत लवकरात लवकर मदत पोहोचावी, अनुदान पोहोचावे, मानधन पोहोचावे आणि त्यांचं जे आहे त्यांच्या ज्या आर्थिक अडचणी आहेत त्या दूर करण्यामध्ये लवकरात लवकर कशी मदत होईल याचं जे आहे आताच तुम्ही मागे पाहिलं असेल आपल्या मे महिन्यामध्ये जो आहे मे महिन्याचा हप्ता, क्षमा करा, जून महिन्याचा हप्ता जो आहे मे महिन्याच्या 28 तारखेपासूनच टाकायला सुरुवात झाली होती. परंतु हा जो आहे जुलै महिना आहे आणि जुलै महिना हा 31 दिवसांचा असतो. त्यामुळे मला वाटतं या महिन्यामध्ये 4 टप्प्यांमध्ये संजय गांधी निराधार योजनेबरोबरच ज्या इतर योजना आहेत, ज्या मासिक अनुदानित योजना आहेत, त्यांचं देखील मानधन 4 टप्प्यांमध्ये दिलं जाणार आहे अशी एक अपेक्षा आहे. आणि पहिलं जे शेड्यूल आहे ते दिनांक 5 जुलै 2025 ते दिनांक 7 जुलै 2025 या कालावधीमध्ये ठरवलं गेलं आहे. दुसरं शेड्यूल जे आहे ते मी पुढील व्हिडिओमध्ये किंवा जशी आपल्याला त्याची गरज पडेल त्याप्रमाणे सांगणार आहे. परंतु आनंदाची बातमी ही आहे की या महिन्याचं, जुलै महिन्याचं पेमेंट शेड्यूल जे आहे जारी झालेलं आहे आणि 5.5 लाखांहून अधिक लाभार्थ्यांना दिनांक 5 जुलै ते 7 जुलै या 3 दिवसीय कालावधीमध्ये, या दरम्यानच्या काळामध्ये त्यांच्या खात्यावर पेमेंट जमा होणार आहे. श्रोत्यांनो, त्याचबरोबर महत्त्वाची माहिती ही आहे की अफवांना बळी पडू नका, कारण व्हॉट्सॲप युनिव्हर्सिटी किंवा टेलिग्रामवरती किंवा फेसबुक या सगळ्या ज्या समाज माध्यमं आहेत त्याच्यावरती अनेक फेक न्यूज पसरवल्या जात आहेत, ज्यामध्ये कोणी सांगतंय की 2100 रुपये वाढ झालेली आहे, कोणी सांगतंय 3000 वाढ झालेली आहे, कोणी 3600 वाढ झालेली आहे, 4000, 4500, असं जसं क्रिएटर्सला वाटतंय, जो व्हिडिओ क्रिएट करतोय त्याला वाटतंय त्याप्रमाणे ते आकडे सांगत आहेत. परंतु या कुठल्याही जे आहेत फेक न्यूजला, चुकीच्या बातमीला बळी पडू नका. तुम्हाला जुलै महिन्याचं मानधन जे आहे ते 1500 रुपयांचंच मिळणार आहे, 1500चंच मानधन तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या लाभार्थ्यांचं 2 ते 3 महिन्यापासूनचं, म्हणजे मे, जून आणि जुलै जर असं 3 महिन्यापासूनचं अनुदान जे मिळालं नसेल तरच तुम्हाला जे आहे 4500 रुपयाचं ट्रान्झॅक्शन होईल. जर तुमचं मागील महिन्याचं जून महिन्याचं मानधन प्राप्त झालं नसेल तर तुम्हाला 3000 रुपये प्राप्त होणार आहेत. आणि प्रत्येक ट्रान्झॅक्शन हे वेगवेगळं होत असतं, हे सुद्धा तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. एकच ट्रान्झॅक्शन होत नाही, प्रत्येक महिन्याचं वेगळं ट्रान्झॅक्शन असतं. जर तुमचं थकीत अनुदान, राहिलेलं अनुदान तुम्हाला जर येत असेल तर ते वेगवेगळ्या ट्रान्झॅक्शन्सनुसार येत असतं. जसं की आता जर तुम्हाला जुलै महिन्याचं तुमचं अनुदान प्राप्त व्हायचं असेल किंवा तुमचं अनुदान जमा होणार असेल तर ते एका ट्रान्झॅक्शनमध्ये 1500 रुपये, परत तुमचं मे महिन्याचं जर अनुदान जमा व्हायचं असेल तर परत दुसरं ट्रान्झॅक्शन 1500 रुपये, अशा वेगवेगळ्या ट्रान्झॅक्शन्सनुसार पैसे खात्यामध्ये जमा होतात. ठीक आहे, तर या दोन महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत मला सांगणं <clears throat> अत्यंत आवश्यक होतं. आणि त्याचबरोबर पहिल्या टप्प्याची जी आहे सुरुवात कालपासूनच झालेली आहे. आज रविवार आहे, परंतु बँका बंद असल्या किंवा कुठलेही सरकारी कार्यालय बंद असले तरीसुद्धा ऑनलाईन पद्धतीने इलेक्ट्रॉनिकली तुमच्या खात्यामध्ये फंड जमा होणार आहे, पेन्शन जमा होणार आहे. श्रोत्यांनो, अजून एक सूचना तुम्हाला द्यावीशी वाटते. जर तुम्हाला या चॅनलवरील व्हिडिओज आवडत असतील तर त्या व्हिडिओंना लाईक करणे, त्याचबरोबर जर तुम्हाला ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत पोहोचवावीशी वाटत असेल तर व्हिडिओला शेअर करण्यासाठी, व्हिडिओला तुमच्या व्हॉट्सॲपवरून तुम्ही शेअर करण्यासाठी व्हिडिओला फॉरवर्ड करू शकता, शेअर करू शकता. टेलिग्रामवर तुम्ही फॉरवर्ड किंवा शेअर करू शकता. फेसबुकवर देखील तुम्ही आमचे जे आहेत व्हिडिओज पाठवू शकता. आणि जर तुमच्या मनामध्ये काही शंका असतील, तुम्ही कोणत्या योजनेचा लाभ घेऊ इच्छिता, त्याविषयीची काय अटी, काय पात्रता, काय शर्थी आहेत, लाभार्थ्यांनी काय करायला पाहिजे, याविषयीचा जो आहे संपूर्ण गायडन्स देखील आम्ही वैयक्तिकपणे तुम्हाला देण्याचा प्रयत्न करू. आपल्या चॅनल, या यूट्यूब चॅनलचा व्हॉट्सॲप ग्रुप आहे, तुम्ही तो ग्रुप जॉईन करा. तुमच्या कुठल्याही समस्या असतील तरी देखील आम्ही त्या समस्या 100% दूर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला श्रोत्यांनो, मला वाटतं तुम्हाला जी आहे माहिती समजली असेल, माहिती कळाली असेल. माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करून जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्रोत्यांनो, पुढील व्हिडिओमध्ये भेटणारच आहोत आपण नवीन विषयाच्या माहितीसह. तेव्हापर्यंत आम्हाला रजा द्या आणि तुम्ही पाहत रहा BREAKING NEWS BHARAT TV. धन्यवाद, नमस्कार.